हे बघा आई आता करणार आहे सार, जेणेकरून आजी आईने घेतलेले आहे. हे बघा चार कांदे एकदम असे चुलीमध्ये भाजून अजून एक भाजतोय बघा कडाला. आणि या ठिकाणी खोबरे घेतलेले आहे थोडंसं अर्धे वाटीला कमी आणि त्याचे बारीक तुकडे केलेले आहे. इथं एक चमचा आपली हळद आहे आणि इथं दीड चमचा मीठ आहे आणि जवळजवळ दहा बारा मिरच्या चांगल्या हिरव्या, जास्त तिखट आहे. ही आपली धन पावडर आहे, बघू शकतात. अशा प्रकारे मस्तपैकी सार करणारे हा. आता हे सर्वात पहिल्यांदा आपल्याला तव्यावरती भुजून घ्यायचं आहे. अशा अंदाजाने आता आईंनी टाकलेलं आहे एक ओवळी तेल. आता त्याच्यानंतर लगेचच खोबरं पहिल्यांदा आणि व्यवस्थित गरम करून घ्यायचं, चांगलं लाल परतून द्यायचं आपल्याला. आणि मिरच्या हे बघा आता टाकलेले आहे आजी आईंनी खोबरे बारीक करेल, ते चांगले लाल परतून द्यायचे मिरच्या आणि ते व्यवस्थित. हे बघा धना पावडर टाकलेले आहे आणि संगतच आता हळद पण टाकताय आई. आणि त्याच्यानंतर आपल्याला कांदे पण तेल टाकून व्यवस्थित गरम करून घ्यायचे. हे बघा कांदे टाकले आहे आणि व्यवस्थित आता तेलाची कमतरता दिसते, पण आई काय करता आता लगेच आई काढून घेणार आहे वाटतं, चांगले भुजलेलं आहे सर्व काही.
सगळ्याच्या मोबाईलला. हा, कमतरता नाही.
आणि या ठिकाणी आपलं मीठ पण आहे बाजूला. ते आता सर्व साहित्य आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने आता आईने टाकलेलं आहे सारासाठी जवळजवळ तीन ओगळ्या तेल. आणि हे बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून आणलेलं आहे मिरच्या डबल, अजून ते आपले कांदे भाजलेले होते चुलीमध्ये आणि त्याच्यामध्ये अजून हळद धन आणि खोबरे होते, ही गावठी कोथिंबीर आणि हा आपला कढीपत्ता आणि हा आपला काळा मसाला, जेणेकरून भाजीला तरी येते. हे बघा आता मसाला टाकलेला आहे याच्यामध्ये जवळजवळ एक दीड चमचा अंदाजानुसार कढीपत्ता टाकलेला आहे आणि तो व्यवस्थितपणे आता आपण हे हलवून घेतोय. आणि चुलीवरची आपली खेड्याची भाजी होणार आहे मस्तपैकी, याची म्हणजे साराची खेडे म्हणता गावाला बघा होते. अशा प्रकारे आता सर्व आपल्याला अंदाजानुसार त्याच्यामध्ये पाणी व सा टाकायचं आहे सारामध्ये. बघा हा मसाला आहे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. हे बघा आता थोडं पाणी ओतलंय, आता हे आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. डाळीचं पाणी घेतलेलं आहे आणि ते सारासाठी ते आता टाकलेलं आहे कढईमध्ये आणि हा मसाला पण टाकायचा आहे आपल्याला. बघा हे बघा आता घरातील अंदाजानुसार तुम्ही याच्यामध्ये टाका पाणी बिणी आणि भाजी एक नंबर होणार साराची, एकदम चुलीवरची आपली खेड्याची भाजी आहे.
हे बघा, आत्ताच आईने असं ताजा ताजा आपला हा सार बनवलेला आहे, एकदम खायला खमंग आणि स्वादिष्ट. चुलीवरची हा आपली खेड्यातील पद्धती आणि हा पारंपरिक सार बनवलेला आहे. ही पद्धत तुम्हाला मी सांगितली आहे व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला हा व्हिडिओ लेटेस्टमध्ये आवडला असेल तर कमेंट निश्चित करा. आणि जर तुम्ही आज सण केला असेल तर प्राणप्रतिष्ठा राम जन्मभूमी म्हणजे भगवान श्री रामानिमित्त हा सण तर नैवेद्यासाठी जर कमेंट तरी कमेंटमध्ये निश्चित सांगा. हा साड बघून तुम्हाला काय वाटलं. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.